Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. राज्यात इतर मागास प्रवर्गाला निवडणूकपूर्वी आरक्षण द्यावे, मुख्यमंत्री ठाकरे यांच्याकडे आम आदमी पार्टीची मागणी. तुळजापूर प्रेस नोट. तुळजापूर तहसील साहेबांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना राज्यातील ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी सर्व पक्षांकडून केंद्रीय सरकार यांच्याकडून डाटा घेऊन राज्यामधील ओबीसी कायम आरक्षण टिकवण्यासाठी मदत करावी. दोन्ही पक्षांमुळे महाराष्ट्रातील 12 बलुतेदार इतर मागास प्रवर्गातील नागरिकांचे लोकप्रतिनिधी म्हणून जाण्यासाठी रोखले जात आहे. तरी राज्यातील ओबीसी लोकांची नाराजी व्यक्त होत आहे. राज्य शासन केंद्र सरकारकडे बोट दाखवून तुझी का माझी चूक काढण्यापेक्षा डाटा उपलब्ध करून घेण्यासाठी कोणी पुढे येणार का? निवडणूक आयुक्त आदेशनुसार कोर्ट निवडणूक घेण्यात आले आहे, तर राज्यातील सर्व ओबीसी धारकावर अन्याय होत आहे. त्यासाठी राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतला महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण मंजूर होत नाही तोपर्यंत कोणतीही निवडणूक घेऊ नये, अशी मागणी आम आदमी पार्टी मधुकर शेळके, किरण यादव, दत्ता दळवी, प्रशांत इंगळे, सुरेश चौधरी, उमेश गवळी, वसीम पठाण, अझहर शेख, अस्लम रिझवी, तोफिक कुरेशी इतर पदाधिकारी उपस्थित होते. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
तुळजापूर तहसीलसमोर आम आदमी पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले की ओबीसी आरक्षण, ओबीसी जे आरक्षण रद्द झालेलं आहे महाराष्ट्र सरकारच्या धोरणामुळं आणि मध्य प्रदेशमध्ये जर आपण बघितला तर इम्पेरिकल डाटा राज्य सरकारने निवडणूक आयोगाला दिले तर तिथं आरक्षण टिकलं. पण आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की राज्य सरकारने इम्पेरिकल डाटा निवडणूक आयोगाला दिला नाही, त्यासाठी आरक्षण महाराष्ट्रात टिकलं नाही. त्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने ह्या तहसीलीसमोर आम्ही ही मागणी करण्यासाठी आलेलो आहोत की आरक्षण सोडून निवडणुका घेऊ नये, अशी आमची मागणी ह्या तहसील कार्यालयामध्ये आम्ही करत आहोत.
ते लेटरचं पण घ्या क्लिअर.
साहेबांना घ्या.
OBC धारकांना केंद्र सरकार व राज्य सरकारकडून OBC यांना राखीव इतर मागास प्रवर्ग प्रत्येक याचं महामंडळ असताना मध्य प्रदेशमध्ये OBC धारकांचं आरक्षण टिकलं जातं. केंद्र सरकारने त्यांचा डाटा राज्य सरकारने दिला होता, पण महाराष्ट्र सरकारचा आणि केंद्र सरकारचा जो मुंगूस आणि नागाचा जो खेळ चालू आहे त्यामुळे OBC धारकांचं आरक्षण रद्द होत चाललेलं आहे. आम्ही असा इशारा देतो की महानगरपालिका असो, नगर परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असू द्या, कुठलंही आरक्षण इतर मागासवर्गीयांना OBCला आरक्षण दिल्याशिवाय कुठलीही निवडणूक घेता का म्हणे राज्य सरकारला असा जाहीर इशारा आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार यांचं तात्काळ जो ठराव घेऊन निवडणूक आयुक्ताला कळवून OBC धारकांना आरक्षण देण्याचं काम तात्काळ या 15 दिवसात करावं. आता सर्व महाराष्ट्रभर OBC धारक प्रत्येक तहसीलदार आणि तहसील कार्यालय व आमदार आणि खासदार यांच्या घरासमोर इतर मागासवर्गीय प्रवर्गातील OBC लोकांनी आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा आम आदमी पार्टी तुळजापूरच्या वतीने मी करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.